कुख्यात गुन्हेगार मिथुन उर्फ मॉन्टी देशी कट्टा व तलवारसह स्थानिक गुन्हे शाखा अकोलाच्या जाळ्यात. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशाने अकोला शहरात अवैध धंद्याविरुद्ध प्रभावी कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले असल्याने स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदार यांना शहरात अवैध धंद्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण, विष्णू बोडके हे त्यांच्या पथकाने गुप्त माहिती काढून पोलीस स्टेशन सिटी कोतवाली हद्दीतील चिवचिव बाजार परिसरात आरोपी नामे मिथुन उर्फ मॉन्टी सुधाकर इंगळे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार चिवचिव बाजार अकोला यांच्या घरात छापा कारवाई केली असता आरोपीच्या ताब्यातून लोखंडी धातूचा देशी कट्टा, अग्निशस्त्र, एक जिवंत काडतूस, लोखंडी तलवार व लोखंडी कट्टा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याचे उद्देशाने जवळ बाळगत असताना मिळून आला. त्याच्याकडून एकूण एकतीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या विनापरवाना बाळगताना मिळून आल्याने सदरील मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.